बातमी नाशकातून. नाशिकमधील बाजार समिती सोमवारी बंद राहणार आहे. अब्दुल सत्तारांनी दुर्लक्ष केल्याची चर्चा आहे. व्यापाऱ्यांमध्ये त्यामुळे नाराजी पसरलेली आहे. कांद्याच्या लिलावावर या सर्व निर्णयाचा परिणाम होणार आहे. अब्दुल सत्तार यांनी कांदा उत्पादकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने आता कांदा उत्पादकांनी हा निर्णय घेतला.
राज्यभरातील बाजार समित्या आज एक दिवसाच्या लाक्षणिक संपासाठी बंद करण्यात आले आणि आज मनमाड बाजार समितीत सुद्धा आज सकाळपासूनच शुकशुकाट बघायला मिळत आहे. आपण आज मागे या चित्रात बघू शकतात की इथे सकाळपासूनच कांदा लिलाव जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातनं आणि शहरी भागातनं इथे कांदा घेऊन जिल्हे आपल्या तालुक्यातील शेतकरी इथे येत असतात. मात्र अब्दुल सत्तार यांच्याबरोबर जी काही व्यापाऱ्यांची आणि उत्पादकांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये काही तोडगा निघाला नाही, काही मागण्या मान्य नाही झाल्यामुळे आज राज्यभरातील शेतकऱ्यांचा हा एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारण्यात आला आहे. या लाक्षणिक संपामुळे जो कांदा उत्पादक शेतकरी त्याला देखील कुठेतरी कमी भाव मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण की आता सध्या सणासुदीचे दिवस सुरू आहे आणि कांदा सध्या मार्केटला चांगला भाव मिळत असल्याने आता हा जो लाक्षणिक उपोषण जे सुरू झालं आहे एक दिवसाचं, यामुळे काढलेला कांदा आज मार्केटला येऊ शकला नाही, त्यामुळे काही चिंता देखील व्यक्त करण्यात येते. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, मनमाड.